अबोली या मालिकेमध्ये आता मात्र मनवाने आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की प्रिन्सवरती आरोप केलेला आहे आणि आपल्याला या मालिकेमध्ये इतकं गुंतागुंतीचं सगळं वाटतंय, कोण खरं कोण खोटं, त्या रात्री नक्की काय घडलं होतं, या सगळ्याचा खुलासा होणार आहे तो म्हणजे डॉक्टरांच्या रिपोर्टमुळे. आता फायनली मनवाने प्रिन्सवरती आरोप केल्यामुळे अंकुश अबोली मात्र आता डॉक्टरांची मदत घेणार असतात, कारण डॉक्टरांनी ज्या मनवाचं चेकिंग केलेलं असतं ते आता इतका मोठा खुलासा करणार असतात की ज्याच्यामुळे मनवा खोटं बोलते आणि प्रिन्स खरं बोलतोय हे सिद्ध होणार असतं. अबोलीची वकिली पूर्ण होणार असते आणि ही केस अबोली लढणार असते. ॲक्च्युली ही केस अबोली मनवाच्या बाजूने लढणार असते, पण लढता लढता तिला फायनली प्रिन्स निर्दोष आहे हे कळाल्यावरती अबोली क्षणात केस बदलणार असते आणि त्यावेळेला मात्र आता मनवाचं खोटं उघडं पडतं. मनवाने प्रिन्सला का अडकवलं आणि ते अडकवण्यासाठी मनवाने काय नाटक रचलं होतं आणि डॉक्टरांनी मनवाला कसं खोटं ठरवलं हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे मनवाने प्रिन्सवरती आरोप केलेला असतो की त्या रात्री अंकितने मला त्या गल्लीत सोडल्यानंतर ज्या माणसाने माझ्यावरती अत्याचार केले तो हाच माणूस आहे. मग मात्र आता आपलं कर्तव्य निभावत अंकुश आणि आता क्रिश हे सगळेजण प्रिन्सला जेलमध्ये टाकतात. प्रिन्सला जेलमध्ये टाकल्यावरती अबोली प्रिन्सला म्हणते, बोल प्रिन्स, का वागलास तू असं, मग तुझ्यामध्ये आणि अंकितमध्ये काय फरक राहिला? प्रिन्स मान खाली घालून असतो. अबोली म्हणते, बोल प्रिन्स, काय फरक राहिला तुझ्यामध्ये आणि त्या अंकितमध्ये? तू का असं केलंस? तू अंकितचा बदला घेऊन त्याला अडकवण्यासाठी केलंस की तू असाच हैवान आहेस? म्हणजे आत्तापर्यंत मी समजत होते की माझा भाऊ माझ्या वडिलांच्या छत्रछायेपासून लांब आहे, पण तू त्यांचंच रक्त निघालास, असं म्हणत अबोली डायरेक्ट प्रिन्सवरती आरोप करते. प्रिन्स बराच वेळ हे आरोप ऐकून घेतो आणि त्यानंतर प्रिन्स म्हणतो, ताई आज मी हरलो, म्हणजे माझ्या ताईचा जर माझ्यावरती विश्वास नाहीये तर आज मी सगळं हरलो. ताई तुला असं अजूनही वाटतंय की खरंच मी हे सगळं केलं असेल? अबोली म्हणते, आता वाटायचं काय आहे, तू जे बोलतोयस ना ते सगळं सगळं खोटं आहे. कारण मनवा खोटं का बोलेल? ॲक्च्युली मनवाने ही केस लढायला तयार नव्हती. तिने मीडियासमोर कबूल केलं होतं की मी हे माझ्या मर्जीने केलं. त्यानंतर मी तिला म्हटले की मनवा तू अन्याय सहन करू नकोस, तुझ्यासाठी तू न्याय न्याय माग, तेव्हा तिने हे सगळं केलं आणि मग ती खोटं का बरं बोलेल? यावरती प्रिन्स म्हणतो, मला नाही माहीत ती का खोटं बोलते, कारण इतकं सगळं झाल्यावरती सुद्धा मी तिच्यावरती प्रेम करत होतो, मग मनवा असं का बोलते मला खरंच कळत नाहीये. यावरती मग मात्र अबोली म्हणते, का ती असं वागेल? प्रिन्स तू खोटं बोलतोयस. प्रिन्स म्हणतो, ताई मी ना मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, म्हणजे आई म्हणजे तुझी आई जिला मी आई मानतो, त्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी हे केलं नाही, मी तुझी पण शपथ घेऊ शकतो. आता अबोलीची ज्या वेळेला प्रिन्स शपथ घेतो, अबोली विचार करते माझी प्रिन्स कधीच खोटी शपथ घेणार नाही, काहीतरी पाणी मुरतंय, पण काय मनवा खोटं का बोलेल? तिने हा स्पर्श ओळखलाय, ब्रेसलेट ओळखलंय, ती खोटं का बोलेल? अबोली विचारच करायला लागते आणि ती म्हणते प्रिन्स काहीतरी गडबड होती आहे. आणि ती अंकुशला आणि क्रिशला म्हणते काहीतरी चुकतंय, कोणीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय, मनवाची समजण्यात चूक होते किंवा प्रिन्सला समजण्यात मी चुकते. क्रिश म्हणतो अबोली म्हणजे ह्या सगळ्या म्हणण्याप्रमाणे मला असं वाटतंय की प्रिन्स पण खरं बोलतोय, पण मनवा का खोटं बोलेल? यावरती प्रिन्स म्हणतो ताई खरंच खरंच तुला वाटतंय? मग आता अबोली म्हणते हो प्रिन्स, कारण मला आता न्यायाच्या बाजूने लढायला लागणार आहे, मी मनवाची केस लढणार. आणि चक्क अबोली प्रिन्सच्या विरोधात मनवाची केस लढायला तयार होते. प्रिन्सला खूप वाईट वाटतं, ताईने आपल्यावरती विश्वास ठेवू नये, त्यामुळे तो सांगतो ताई तू केस लढ, ही केस तूच जिंकशील, कारण मी माझ्यासाठी कोणताही वकील बघणार नाही. जिथे माझ्या ताईला माझ्यावरती विश्वास नाही तिथे मला कोणतीही केसच लढायची नाही. असं म्हणत प्रिन्सने खूप मोठा आता गौप्यस्फोट केल्यावरती अंकुश आता प्रिन्ससाठी वकील बघतो, कारण काहीही झालं तरी मनवाला न्याय अबोली मिळवून देईल, पण जर प्रिन्स खरा असेल तर त्याला न्याय झालं पाहिजे. शंभर अपराधी सुटले तरी एका निरपराधाला शिक्षा व्हायला नको, या तत्वानुसार अंकुश आता प्रिन्ससाठी वकील बघायला लागतो. आता प्रिन्सचा वकील असणार असतो अजिंक्य आणि आता मनवाची वकील असणार असते अबोली. पुन्हा एकदा अजिंक्य आणि अबोली एकमेकाच्या विरोधात उभे राहणार असतात. प्रिन्स आता सांगत असतो क्रिश आणि अंकुशला की मला कोणत्याही प्रकारचा वकील नको आहे, पण त्याच वेळेला अंकुश आणि क्रिश हे दोघं जण अजिंक्यला त्याच्यासाठी वकील म्हणून अपॉइंट करतात. आता कोर्टामध्ये केसची पहिली हिअरिंग व्हायच्या आधीच इकडे आता या सगळ्या प्रकारामध्ये आता अंकुश डॉक्टरांची भेट घेण्याचं ठरवतो आणि डॉक्टरांना त्या दिवशी मनवाचे केलेले रिपोर्ट हे सगळं विचारण्यासाठी मग मात्र अबोली, अंकुश, प्रिन्स आणि डॉक्टर अशी चौघांची मीटिंग बसते. त्यानंतर आता मात्र अंकुश म्हणतो की हा घडला प्रकार असा आहे, म्हणजे मनवाने जे कन्फेशन दिले त्यानुसार ती प्रिन्सला दोषी मानते आणि आत्तापर्यंत आम्ही अंकित आणि त्याच्या मित्रांना पकडलं, पण त्यांनी मनवाला नशेचं इंजेक्शन दिलं, त्यानंतर एका सुनसान ठिकाणी सोडलं, इतका C C T V footage आहे. त्यानंतर ती प्रिन्सवरती आरोप करते. डॉक्टर म्हणतात हे बघा, तुमच्या लक्षात असेल तर मी तुम्हाला आधीच रिपोर्टचं सत्य सांगितलं होतं, म्हणजे मनवाच्या रक्तामध्ये नशेचं औषध आम्हाला सापडलं होतं, मनवाला जागी जागी जखमा झालेल्या त्यासुद्धा आम्हाला दिसल्या होत्या. पण त्याचबरोबर मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आठवते का? मी तुम्हाला विचारलं होतं की मनवाचा कुणी नवरा आणि बॉयफ्रेंड यापैकी कोणाला तरी बोलवा. तुम्ही म्हटलात की तसं काहीच नाहीये. यावरती मी तुम्हाला सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आठवते, कारण मनवाने हे सगळं तिच्या मर्जीने केलेलं आहे. मनवावरती कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाल्याच्या खुणा आम्हाला दिसलेल्या नाहीयेत. मनवाने सगळं मर्जीने केलंय. फायनली आता मात्र एक मोठा क्लू मिळतो की मनवा खोटं बोलते की माझ्यावरती अत्याचार झाला. डॉक्टरांनी रिपोर्ट आधीच सांगितलेलं असतं, आत्ता नाही. जेव्हा मनवाला चेक केलं तेव्हाच सांगितलेलं असतं की हे मनवाच्या मर्जीने झालंय. आता मर्जीने झालंय पण ती व्यक्ती आता प्रिन्स नसते. प्रिन्सला अडकवण्यासाठी मनवाचा हा प्लॅन असतो. डॉक्टर म्हणतात ती खोटं का बोलते मला माहीत नाहीये, पण हे तिच्या मर्जीने आहे आणि नंतरच्या झालेल्या जखमा आहेत ना त्या स्वतःच्या स्वतः करून घेतलेल्या आहेत. डॉक्टरांनी तसे रिपोर्टच दिलेले असतात, जे रिपोर्ट आधी अंकुश आणि अबोलीने एवढे सिरियस घेतलेले नसतात. आता मात्र मोठा गौप्यस्फोट होतो. अबोलीला जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्यामध्ये हे रिपोर्ट ऑलरेडी अजिंक्यने मिळवलेले असतात. आता अबोली खूप चिडते. अबोली घरी येते, मनवाच्या एक सणकन थोबाडीत देते आणि का खोटं बोललीस तू? शिंदेच्या कुटुंबामध्ये मुद्दाम विष ओतण्यासाठी आलेली आहेस का तू? माझ्या आणि माझ्या भावाच्या मध्ये मुद्दाम दुरावा करायला आलीस? तुला आमचं कुटुंब चांगलं बघवत नाहीये का? बोल मनवा बोल, का वागलीस तू असं? असं म्हणत ती आता मनवावरती आरोप करायला लागते. मनवा म्हणते बरोबर आहे अबोली वहिनी, तू तुझ्या भावाची बाजू घेण्यासाठी काहीही करू शकतेस ना, असं म्हणत ती आता अबोलीवरतीच आता जोरदार पलटवार करते. पण डॉक्टरांनी सांगितलेल्या रिपोर्टप्रमाणे मनवा खोटं बोलत असते आणि प्रिन्स खरा असतो, हे सत्य तर समोर येणार असतं. आता अजिंक्य आणि अबोली हे दोघंजण ही केस कशी लढणार, मनवाविरुद्ध प्रिन्सला कसा न्याय मिळवून देणार आणि मालिकेमध्ये आता येणाऱ्या नवीन भागांमध्ये आपल्याला कोर्टामध्ये अबोली अजिंक्यचा युक्तिवाद दिसणार आहे. पुन्हा एकदा अजिंक्यला मालिकेत बघायला तुम्हाला आवडेल का आणि यामध्ये मनवाचं पितळ उघडं पडलेलं पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.